नमस्कार, मी ज्ञानेश्वर दत्तात्रय लोखंडे चोवीस कल्याण लोकसभामधून निवडणूक लढवत आहे. मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे आणि आज बारा तारखेला माझा जाहीरनामा हा लोकांपर्यंत, जनतेपर्यंत पोचावा. मी घेतलेले मुद्दे हे किती ज्वलंत मुद्दे आहेत, जे गोरगरीब आणि सामान्यांच्या रोजीरोटीच्या म्हणजे क्षणाक्षणाच्या सुखदुःखाच्या बाबतीत निगडीत आहेत, भारतीय जनतेच्या नागरिकांच्या प्रत्येक गोष्टीशी निगडीत आहेत, हे कळावं यासाठी आज मी माझ्या वतीनं ही पत्रकार परिषद घेत आहे. आलेल्या सर्व पत्रकार मंडळींचं मी माझ्या वतीनं सहर्ष स्वागत करत आहे आणि आपल्या प्रश्नांची जी काही उत्तरं असतील, माझ्या मुद्द्यांचं जे काही बाबतीत तुम्हाला एक्सप्लेनेशन, विश्लेषण पाहिजे असेल ते मी करण्यास इथं तयार आहे.
लोकसभामध्ये अं, कल्याण लोकसभा मतदारसंघातून तुम्ही उभे राहिलात ना चोवीस, त्याच्यामध्ये एवढे तगडे उमेदवार असताना तुम्ही अ, अपक्ष उमेदवार म्हणून ते एक अ, भरताय, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हां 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 तगडे उमेदवार म्हणजे कसं आहे, तगडा हा शब्द जर पैशाशी संबंधित असेल तर ते तगडे आहेत, परंतु संविधानिक बाबीनुसार जो मला हक्क संविधानाने दिलेला आहे त्यामुळं मी या ठिकाणी फार प्रामाणिक आहे. त्यामुळं ते तगडे जरी असले, त्यांनी कितीही खर्च केला, काही जरी केला, परंतु त्यांनी जे प्रस्थापित आहे त्या प्रस्थापितांनी गेल्या दहा वर्षामध्ये फक्त इन्फ्रास्ट इन्फ्रास्ट्रक्चर बनवलेलं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर बनवलेलं आहे. उदाहरणार्थ कसं केलं आहे, त्यांनी रोड बनवले, रस्ते बनवले, परंतु त्या रोड आणि रस्त्याच्या बांधकामाला जे पाणी लागणार आहे त्या पाण्याची सोय त्यांनी केलेली नाही. तुम्ही Dombivli M I D C बघा, डोंबिवलीपासून शिळफाटापर्यंत जावा, दिवा बघा, मुंब्रा बघा, फुल डेव्हलप होत चाललेलं आहे. हे डेव्हलप होत चाललेलं आहे. रहदारी, माणसांची वस्ती वाढलेली आहे, परंतु त्यांच्यासाठी ज्यांनी हे इन्फ्रास्ट्रक्चर बनवलं आहे त्याच्यासाठी पाण्याची सोय केलेली नाही. तर पाण्याची सोय करण्याचा जो मुद्दा आहे तो मी घेतलेला आहे. त्यामुळं हे जरी तगडे असले परंतु जे मूळ मुद्दे आहेत ते मूळ मुद्दे घेऊन मी याच्या याला सामोरे जात आहे आणि त्यामुळं माझ्याजवळ जे आहे, मी जे मुद्दे घेतलेले ते सगळे संविधानिक मुद्दे आहेत आणि त्यामुळं मी यांच्या तोडीला उतरू शकतो. कारण हे जे मुद्दे आहेत याच्याजवळ याच्यावर जवळजवळ एक्क्याण्णव मुद्दे आहेत आणि या मुद्द्यात त्यांचा आता हे जे तगडे उमेदवार आहेत त्यांनी याच्यातला एकही मुद्दा घेऊन दाखवावा.
जर त्यांनी हा याच्यातला एकही मुद्दा घेतला तर मी मानू शकतो की त्यांनी खरंच हे करावं. ते तगडे असू शकतील, परंतु त्यांनी ओबीसी जनगणनेचा मुद्दा घेतलेला नाही आहे. दोन हजार एकवीसला जनगणना झाली, ओबीसी जनगणना झाली, परंतु ओबीसी म्हणून आम्हाला मोजलं नाही आहे. जर त्यांनी ओबीसीचा मुद्दा घेतलेला नाही आहे तर ते तगडे कसे? ते तगडे कुठल्या बाबतीत आहेत हा प्रश्न वेगळाच राहिला. ते संविधानिक तगडे नाहीत किंवा ते प्रामाणिक, जनतेशी प्रामाणिक तगडे नाही आहेत, सशक्त नाही आहे. प्रामाणिक हा जो शब्द आहे हा फार महत्त्वाचा आहे. त्यांनी आज देशाचं प्रायव्हेटायझेशन होत आहे, आज पोलिसांची सुद्धा कॉन्ट्रॅक्टवर भरती होत आहे, जवानांची कॉन्ट्रॅक्टवर भरती केली, तर याच्या विरोधामध्ये त्यांनी आवाज का नाही उठवला? या विरोधामध्ये जर ते संसदमध्ये बोलू शकत नाहीत तर माझ्या मतीनं ते बाहेर किती तगडे असू द्या, पण पार्लमेंटमध्ये ते शून्य आहेत. त्यामुळं त्यांचं अस्तित्व पार्लमेंटमध्ये शून्य शून्य आहे आणि लोकशाहीसाठी शून्य आहे. आणि जर ते आमच्या लोकशाहीसाठी म्हणजे जनतेचं जर अस्तित्व प्रस्थापित नाही करू शकत, जस जनतेच्या अस्तित्वासाठी जर ते शून्य असतील तर त्यांना मी तगडे म्हणू शकत नाही.
सर, तुम्ही ज्या कुशवली धरण निर्माण केलं जाईल म्हटलं होतं, या कुशवली धरणासाठी तुमचं कोणतं नियोजन असणार बनवण्यासाठी?
हां,
कारण स्थानिकांचा विरोध आहे या धरणाला.
नाही
आमदार किसन कथोरे यांनी पण विरोध केलेला आहे या धरणासाठी.
नाही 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 किसन कथोरे यांनी विरोध केलेला नाहीये.
हो, केलेला आहे.
किसन माझ्या मतीनुसार, कारण मी कुशिवली धरणाच्या बाबतीत आज नाही, जवळजवळ आठ नऊ वर्षापासून त्या कुशिवली गावाशी परिचित आहे. दुसरी गोष्ट कशी आहे, किसन कथोरे साहेबांनी दोन हजार सात आणि आठच्या दरम्यान फार मोठे तगडे प्रयत्न केले ते धरण बांधण्यासाठी, आणि त्याची जी काही थांबलेली वाटचाल होती ती पुन्हा त्यांनी ॲक्टिव्ह केली. ॲक्टिव्ह केल्यानंतर त्यांनी एकरी आठ लाख रुपयाचा भाव डिक्लेअर केला. आठ लाख रुपये एकराचा भाव डिक्लेअर केला. आता हा थोडा प्रश्न वेगळा आहे आणि फार स्पेशल आहे, फार गहन आहे आणि जनतेला ही खरी सत्य परिस्थिती पोचायला पाहिजे. तिथल्या शेतकऱ्यांना माहिती आहे की त्यांच्या नावाने एकरी आठ लाख रुपये पैसे आलेत. जवळजवळ एकशे वीस एकरावरचं ते धरण आहे. जर एका एकराचे आठ लाख आठ लाख रुपये तर एकशे वीस एकराचे झाले किती? लक्षात आलं? आठशे करोड हे आणि ते आठ दोन्ही सोळा म्हणजे जवळजवळ नऊशे साठ करोडचं ते प्रोजेक्ट होता. जर नऊशे साठ करोड रुपये शेतकऱ्यांसाठी आले आणि ते डिस्ट्रीब्यूट पण झाले, परंतु ते जे पैसे आहेत ते पैसे ज्या कुळ कायद्यानुसार त्या जमिनींवर ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत त्यांना एक पैसा भेटलेला नाहीये. त्या तात्कालीन तात्कालीन प्रांत अधिकारी जे लोक होते या प्रांत अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती सगळे खोटे नाटे व्यवहार केलेले आहेत असं तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं जे खोतीचे लोक होते, शेतकरी जमिनीवर जे खोत म्हणून आहेत त्या काही लोकांना परस्पर पैसे मिळाले, शेतकऱ्यांना काहीही मिळालेलं नाहीये. आजही शेतकऱ्यांचा मुद्दा काय आहे, तुम्ही जागेवर या, ऑलरेडी त्या जमिनीची भूमीचे मोजमापन सगळं झालेलं आहे, सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत त्यांचा. इंग्रजांच्या काळातला जो प्लान आहे पास झालेला तो प्लान पण क्लिअर आहे, समजलं. पण शेतकरी म्हणतात की तुम्ही आमची जमीन मोजली, आमच्या जमिनीचे आमचं आम्हाला पैसे द्या आणि तुम्ही धरण बांधायला घ्या. त्यामुळे किसन कथोरे साहेबांनी जे प्रयत्न केले होते त्याला फलिती मिळत होती, परंतु या अधिकारी प्रशासनिक अधिकाऱ्यांनी मधी काय काळा बाजार केला, तो पैसा जो जमिनीचा पैसा आहे त्या कुळ कायद्याच्या नावाने ज्यांची नावं लागलेली शेतकऱ्यांना त्यांना भेटलेला नाहीये. आणि माझा जो प्लॅनिंग आहे, माझा प्लॅनिंग सरळ सरळ राहील, कारण सरकारचे पैसे गेलेले आहेत, जवळजवळ आठशे साडेआठशे करोड त्या ठिकाणी हडप झालेले आहेत. तर हे जे पैसे गेलेले आहेत, हे पैसे याची चौकशी करणं फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण सरकार एकाच गोष्टीसाठी पुन्हा पुन्हा पैसे देणार नाहीये. त्याची चौकशी लावणं, त्याची सीबीआयची सीबीआय चौकशी लावणं ही जी काही आहे ती फ ती मूळ गरज आहे. ती चौकशी करून या पैशाची वसुली करणं आणि वसूल झालेल्या पैशातून ते धरण बांधकाम चालू करणं, आणि बरोबर, कारण एका पै एका गोष्टीवर डबल डबल पैसे खर्च होऊ शकत नाही आहे. त्यामुळं वसुली करून त्या अधिकाऱ्यांना त्यांना सगळं पकडून त्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्या पैशातून या धरणाची उभारणी व्हावी. आणि सरकारकडून तात्कालिक काहीतरी अनुदान म्हणून, प्राथमिक स्वरूपाचं अनुदान म्हणून आपण त्या ठिकाणी ती नियोजन चालू करू शकतो, कारण पाणी ही फार महत्त्वाची गरज आहे. आता म्हणजे कल्याण पूर्वपासून जे एवढे मोठे मोठे लोढाचे प्रोजेक्ट आहेत, अनंतमचे प्रोजेक्ट आहेत, जवळजवळ मी म्हणतो दोन दोन अडीच अडीच हजार फ्लॅटचे प्रोजेक्ट आहेत. त्यामुळे एवढे जे परिवार त्या ठिकाणी राहत आहेत त्यांना पाण्याची सक्त जरुरी आहे. आणि ते जर धरण आज नाही बांधलं तर उद्या ते धरण म्हणजे फार मोठी काळाची गरज आहे, परंतु त्याच्या धरणामागं सुद्धा फार मोठं षड षडयंत्र चालू आहे. आणि हे षडयंत्र आता जर आपण ओळख त्याला ओपन नाही केलं तर ते धरण सुद्धा धरण सुद्धा खाजगी कुणाच्या तरी मालकीचं बनू शकतं. हा मी भविष्यातला इशारा देत आहे, लक्षात आलं? कारण असे मोठे जे मोठे जे आपण तुम्ही शब्द वापरला तगडे, हे असे तगडे तगडे जे लोक आहेत जे सरकारला त्यांनी प्रस्ताव मांडलेला आहे काही ठिकाणी, अंतस्तः अंतर्गत त्यांची हालचाली चालू आहे, तुम्ही जमीन आम्हाला देऊन टाका फुकटमध्ये, बरं का, जमिनी फुकट पाहिजे त्यांना सरकारकडून, आम्ही धरण बांधू, पाण्यावर त्यांचा हक्क राहील. जर धरण त्या तगड्या लोकांनी बांधलं तर त्या पाण्याच्या थेंबावर सुद्धा शेतकऱ्याचा काय कुठल्याही माणसाचा हक्क राहणार नाही. त्यामुळे हे जे कुशिवली धरण आहे भविष्यात प्रायव्हेटायझेशनच्या नावाखाली कुठल्या तरी प्रायव्हेट माणसाच्या हातामध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे फार मोठा गंभीर प्रश्न आहे. जुन्या पैशाची वसुली करून शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैसे देणार, शेतकऱ्यांच्या हातातून पैसे दिले, सरकारकडून तात्कालिक मागणी करून त्या धरणाचं काम चालू करू शकतो आणि तिथल्या पाण्यावरती त्या शेतकऱ्यांचा पहिला हक्क असेल याचा मी तुम्हाला शब्द देतो.
ते.
महाराज, तुम्हाला वाटत नाही का तुमच्याकडं यंत्रणा कमी पडते प्रचाराची?
हो, माझ्याकडे यंत्रणा कमी पडते.
बरोबर, कारण मतदारसंघ फार मोठा आहे आणि एवढ्या म्हणजे कॉन्टॅक्ट करणं कसं शक्य आहे तुम्हाला?
हो, फार मोठा आहे. कॉन्टॅक्ट करणं सर, मी तुम्हाला माझ्या माहितीनुसार सांगतो. माझ्या मोबाईलवरून जे मेसेजेस गेले, कारण मी जवळजवळ एकशे तेवीस मुद्दे घेतलेले आहेत. हे एकशे तेवीस मुद्दे माझ्या मोबाईलमधील जे माझे खात्रीचे माणसं आहेत, कमीत कमी दोन हजार माणसं आहेत, ते दोन हजार परिवारांचा म्हणजे त्यांच्या सुखदुःखाशी माझी बांधिलकी आहे. त्यामुळे या दोन हजार लोकांपर्यंत जेव्हा मी प्रोस माझा मेसेज पोचवला पोचवला तर माझा मोबाईल व्हॉट्सअप नंबर चोवीस तासासाठी ब्लॉक झाला होता. माझा मोबाईल चोवीस तासासाठी ब्लॉक झाला होता. तो कसा झाला होता, कृत्रिम झाला होता, कसा झाला होता ते मला सांगता येऊ शकत नाही. परंतु माझे मेसेजेस एवढे पोचलेत की प्रत्येक जनमानसापर्यंत पोचले. बरं, आता मी जे काल पत्रकं छापले, साठ हजार पत्रकं छापले, साठ हजार पत्रकं मी दोन चार दिवसामध्ये खतम करणार होतो, परंतु हे पत्रकं माझ्या सहा घंट्यामध्ये खतम झाले. म्हणजे संपर्क माझा जो नव्हता, तर पब्लिकनी माझ्याजवळ जेवढा संपर्क दाखवला, तर आता त्या मा-, या पत्रकार परिषदेला जो उशीर झाला त्या पत्रकांमुळेच झाला, कारण नवीन पत्रकं मला इमर्जन्सी मागवावी लागली.
दुसरा मुद्दा असा आहे की तुमच्या जाहीरनाम्यामध्ये जे काही मुद्दे आहेत तर हे राज्याच्या अखत्यारीतले मुद्दे आहेत, बरोबर आहे ना?
हां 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 हो, बरोबर आहे ना. हां हां हो, बरोबर आहे.
जसं की एस टीचा मुद्दा आहे,
एस टीचा मुद्दा आहे, बरोबर आहे.
कर्ज माफ करू असा जो प्रकार आहे, परिवहन अर्थात परिवहन सेवा, बरोबर.
परिवहन सेवा, हा,
आता तुम्ही जाणार पार्लमेंटमध्ये निवडून आल्यानंतर, पण दरम्यान ह्याच्या मुद्दे मुद्दे याचे जास्त आहेत ना राज्याचे.
पार्लमेंटमध्ये, बरोबर. हो, याच्यात राज्याचे मुद्दे आहेत, बरोबर आहे. परंतु काय होतं, तुम्ही मागे दिवाळीच्या वेळेला ऐकलं असेल की सरकारी म्हणजे राज्य परिवहन मंडळाच्या लोकांनी संप केला होता, स्ट्राईक झाला होता, संप केला होता.
स्ट्राईक झालं,
तर हे जे परिवहन मंडळाचे जे आहेत, हे जे कर्मचारी आहेत, आज फिफ्टी पर्सेंट कर्मचारी हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत. आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असल्या कारणामुळे काय होतं, तुम्हाला मी एक एक्झाम्पल देतो. आज कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर रेल्वे स्टेशनवरती सुनावणी करणारे, तिकीट काढणारे भरती झालेले आहेत. त्यांचा मूळ पगार आहे सरकारकडून येतो एकोणतीस हजार आणि कर्मचाऱ्यांच्या हातात येतो तेरा हजार, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे.
कॉन्ट्रॅक्ट बेसिस,
म्हणजे पन्नास टक्क्याच्या वरती तिथं पैसा करप्शन होतो. हा झाला मुद्दा. तोच प्रकार एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घडतोय.
अर्थात खाजगीकरण.
हा, तर हे जो प्रायव्हेटायझेशन असल्यामुळं, बरं, प्रायव्हेटायझेशन मधला हा जो मलिदा आहे, याला मलिदाच म्हणू, हा मलिदा प्रस्थापितांच्या जवळ जातोय. त्यामुळं प्रस्थापित आमदार खासदार मंडळी जी कोणी आहेत ती या एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या बाजूने उभी राहत नाहीत ना. त्यामुळं जर पार्लमेंटमधला एखादा व्यक्ती जर या एस टी महामंडळाच्या बाबतीत बाजूनी जर उभा राहिला तर त्यांचं जे काही आंदोलन आहे त्या आंदोलनाला कुठेतरी न्याय मिळू शकतो.
कारण का? कारण आज एस टी महामंडळाचे जे हे नवीन डबे आलेले आहेत ते टोटली प्रायव्हेट आहेत साहेब. यांनी मध्ये रिलायन्सकडून पेट्रोल डिझेल घे डिझेल घेण्याचे हप्ते चालू केले होते. जर सरकारी डिझेल भेटत असताना तुम्ही रिलायन्सवाल्याकडून प्रायव्हेटायझ प्रायव्हेटवाल्याकडून का डिझेल घेता? ते म्हणजे डिझेल बाहेरच्या पेट्रोल पंपावर तुम्ही बघितले असतील लाईनी लागल्या होत्या. तर हा जो काही प्रायव्हेटायझेशनचा मुद्दा आहे, तर या प्रायव्हेटायझेशनच्या विरोधामध्ये या परिवहन मंडळांच्या आंदोलनाच्या सोबतीला कोणी उभं राहत नाहीये.
महाराज, तिसरा मुद्दा, तुम्ही मान्यताप्राप्त पक्षाकडून उमेदवारी मागितली होती का अपक्ष फॉर्म भरण्याच्या आधी?
हा, मी मान्यताप्राप्त पक्षांकडून माझे जे काही सहकारी मित्र आहेत त्यांच्या वतीनं मी काही संपर्क साधला होता तीन महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी, परंतु त्यांच्याकडून मला काही समाधानकारक उत्तर आलं नाही. कारण ते म्हणतायत की आमची निवडणूक लढवण्यासाठी आम्हाला म्हणजे जो काही सरकारी आकड्यानुसार पंच्याण्णव लाखाचा खर्च आहे तर तिथपर्यंत किंवा त्याच्या निम्मा असा खर्च करण्यासारखा उमेदवार आम्हाला पाहिजे. म्हणजे त्यांना लाखोच्या फिगरमध्ये खर्च करणारा उमेदवार पाहिजे. आता लाखोच्या उमेद खर्च याच्यामध्ये मी बसू शकत नाही. ते म्हणतील आम्हाला प्रत्येकाला व्ही आय पी गाड्या पाहिजेत, प्रत्येकाला हे पाहिजेत, हां सगळं T V L E D लावलेली पाहिजे, पण हां त्यामुळे ते माझ्याकडून शक्य नाही.
ते शक्य नाही.
माझ्याकडं खर्चाची अल्पमती आहे, माझा जो खर्च आहे तो मला झेपवत नाही. एका दुसऱ्या पक्षाकडे पण मी गेलो होतो, त्यांनीही सांगितलं, परंतु त्यांनी एखाद्या मुस्लिम उमेदवार त्यांनी फायनल केला वरच्या त्यांच्या वरिष्ठांकडून, त्यामुळे त्यांनी मुस्लिमाला दिलं. त्यामुळं मग मी ओबीसीमधून आहे, त्यामुळे त्यांनी मला दिलेलं नाही आहे. आणि त्यातल्याही त्यात कसं झालं, मी माझ्या आता जे नवीन पत्रक आहे ते येईल एक तुम्हाला मी देतो, त्याच्यामध्ये मी मुद्दा टाकलेला आहे. कुठलाही पक्ष असू द्या, कुठलाही पक्ष असू द्या, तुम्हाला पार्लमेंटमध्ये जर कुठला मुद्दा मांडायचा आहे, प्रश्न मांडायचा आहे, तर सर्वात प्रथम तुम्हाला त्या पक्षश्रेष्ठी करून मान्यता घ्यावी लागते, एन ओ सी घ्यावी लागते. जर पक्षश्रेष्ठींनी तुम्हाला मान्यता दिली तर तुम्ही तो मुद्दा पार्लमेंटमध्ये मांडू शकता. पण आजकाल काय झालेलं आहे, हे जे सर्व पक्षश्रेष्ठी आहेत ते ओबीसीचा मुद्दा पार्लमेंटमध्ये मांडून देऊ शकत नाही, मांडून देतच नाहीये. खाजगीकरणाच्या विरोधातला मुद्दा मांडून देऊ शकत नाहीये. या पक्षांनी व्हॅक्सिनेशनच्या विरोधामध्ये मुद्दा मांडून दिला नाहीये. या पक्षांनी हे जे काही आपण U I U I D card आहे, ज्याला आपण शॉर्टकटमध्ये आधार कार्ड म्हणतो, ते हे जे काय आहे, हे सगळे बायोमेट्रिक जे काही आहेत त्याच्या विरोधामध्ये यांनी काही मुद्दा मांडलेला नाहीये. लक्षात आलं? सरकारी कंपन्या एवढ्या विकण्याचा कार्यक्रम चालू झाला, याच्या विरोधामध्येही यांनी काही केलं नाही. बरं ते जाऊ द्या, सेंट्रलमध्ये तर सोडा, पण तुम्ही पार्लमेंटमध्ये सॉरी राज राज्यस्तरावरती बासष्ट हजार शाळा विकण्याचा मुद्दा काढला होता, त्याच्यावर तुम्ही शेवटी तुम्ही डिक्लेरेशन दिलं म्हणजे याचा अर्थ तुम्ही मंत्रिमंडळामध्ये मुद्दा पास केला ना. मग मंत्रिमंडळामध्ये पास केला, मग तिथं त्या ठिकाणी दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक बसलेत, एकानेही विरोध केला नाही.
की शिक्षणाचं खाजगीकरण होतंय. याचा अर्थ आहे की हे जे काही प्र-, प्रस्थापित, अ, अ, आमदार खासदार आहेत यांना त्यांच्या पक्षश्रेष्ठींवरती लगाम आहे आणि त्या लगामाचं नाव आहे व्हीप. प्रत्येक पक्षाला व्हीप हा एक नियम आहे आणि त्या व्हीपला जर त्यांनी ओलांडलं, व्हीपच्या बाहेर गेले तर त्यांची जी काही आहे ती न त्यांची आमदारकी खासदारकी नष्ट होऊ शकते. त्या भीतीमुळं हे लोक पक्षाकडून मुद्दा मांडत नाही, पक्षही मांडत नाही आणि म्हणून त्यामुळे पक्षाकडे जाणं मला मग कुठंतरी कमतरतेचं वाटलं, म्हणून मी कुठल्याही पक्षाकडे गेलो नाही.
तुम्हाला फॉर्म मागे घेण्यासाठी काही प्रेशर आलं का कोणाचं?
बिलकुल नाही, बिलकुल नाही. मला कुठल्याही पक्षाकडून फॉर्म मागं घ्या, काही करा, असं कुठल्याही प्रकारचं आलेलं नाही आहे. फक्त आता या एक बारा तासामध्ये काही मला दोन मेसेज आले, ब-, तोंडी उ-, उत्तर आले की आम्हाला तुमच्याशी भेटायचं आहे. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, कधीही भेटू शकतो, ही लोकशाही, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, आम्ही भेटू शकतो. ओके.
आव्हान कराल आता नागरिकांना?
साहेब, एक एक एक
बापू.
नागरिकांना काय आवाहन कराल?
एक एक मिनिट.
हां, हां.
आपण गेल्या दहा वर्षामध्ये बघतोय की केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा जे केंद्र सरकारच्या सरकारमध्ये मोदी सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या वाट्याला येणारे उद्योग आज गुजरातमध्ये पळवले गेले आहेत.
हां. हां.
ते ह्याकडे तुम्ही कसं बघतात आणि त्याचं तुम्ही काही करणार आहात का त्याच्यावर काही?
नाही, सर्वात प्रथम आपण पत्रकार आहोत, त्यामुळे मोदी या शब्दाच्या समोर सरकार हा शब्द तुम्ही जोडू नका. शब्दशः अर्थ चुकीचा आहे. हे भारत सरकार आहे, मी स्पष्ट सांगतो. आणि मोदी प्लस सरकार हा शब्द जोडणं हा असंविधानिक, त्यामुळे हा शब्द कुठे जोडू नये. खरं तर याच्यामध्ये मी हायकोर्टातच केस दाखल करू शकतो, पण माझे खर्चाची जी काही बजेट आहे त्यामुळे मी हे, परंतु तरीसुद्धा मी माझ्या वैयक्तिक पातळीवर या गोष्टीचा निषेध करतो. ओके. राहिला प्रश्न दुसरा की महाराष्ट्रातले जे उद्योग आहेत हे गुजरातला गेलेले आहेत, परंतु मला असा विश्वास आहे की महाराष्ट्रातले उद्योग जरी परक्या देशात गेले, बाहेर गेले तरी ते परत येतील. काही आता जे जे डायमंड मार्केट त्या ठिकाणी गेलेलं आहे किंवा आपलं हे जे, अ, बंदर आहे ते सुद्धा गुजरातला गेलेलं आहे. तर हा या प्रस्थापित हे जे जे पक्ष आहेत यांचं षडयंत्र आहे, त्याचा मी निषेध नोंदवतो. महाराष्ट्रातले जे काही उद्योग आहेत ते या ठिकाणी राहावेत याच्यासाठी मी, अ, बेसिक प्रयत्न करणार. दुसरी गोष्ट, हा तर मुद्दा आताचा झाला, परंतु आज गेल्या म्हणजे एकोणीसशे ऐंशी नंतरपासून पंच्याण्णव नव्वद पासून आमच्या मुंबईतल्या ज्या गिरण्या बंद पडल्या, या गिरण्या बंद पडल्या आणि ह्या गिर-, गिरण्या दुसरीकडे शिफ्ट झाल्या, दुसऱ्या राज्यात झाल्या किंवा दुसऱ्या ठिकाणी झाल्या. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लेबर लॉज लिहून ठेवले होते ते लेबर लॉज एकोणीसशे पन्नास साठ पंचावन्न या दरम्यान कालावधीत निर्माण झालेल्या ज्या कंपन्या होत्या त्यांना लागू होते. म्हणजे त्या कंपन्यांना लेबर लॉज लागू होते, तर ते लेबर लॉजनुसार त्या कंपन्या तुमच्या म्हणजे कर्मचाऱ्याच्या विद्यार्थ्याला शिक्षणाचा दप्तराचा खर्च सुद्धा भागवत होतो.
त्याचा ई एस I सीचा खर्च देऊ शकत होता, सर्व काही करू शकत होतं, त्याला दिवाळीचा बोनस देत होतं कायदेशीररित्या, बरोबर. परंतु जसे जसे यांनी काय केलं म्हणजे जुने जुन्या कंपन्यांना जुने कायदे लागू होते आणि मग यांनी या कंपन्या बंद केल्या आणि हे जे काही कायद्याचं लेबर लॉज बदल बदलण्यात आले त्यामुळे यांनी नवीन कायदे लागू करण्यासाठी नवीन ठिकाणी कंपन्या शिफ्ट केल्या, नवीन नाव केलं, नवीन रजिस्ट्रेशन केलं, त्यामुळे त्यांना जुने कायदे बंद करण्यात आले. आणि त्यामुळे काय झालं, हे जे लेबर लॉज आहेत त्या लेबर लॉजमुळे लेबर कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या ज्या सवलती आहेत, फायदे आहेत ते कमी झाले. त्यामुळं जिथे सिक्स्टी पर्सेंट कंपनीच्या प्रॉफिटमधला सिक्स्टी पर्सेंट प्रॉफिट जो आहे तो कर्मचाऱ्यांना मिळायचा, तो उलटा झाला. साठ टक्के साठ पासष्ट टक्के जो आहे तो उद्योगपतींकडे गेला आणि पस्तीस ते चाळीस टक्के कर्मचाऱ्यांकडे राहिला. हे गणित उलट झालं. त्यामुळं ह्या कंपन्या शिफ्ट झालेल्या आहेत आणि परराज्यात गेल्या. आणि हा त्याचा बेसिक मुद्दा आहे. जर हा पुनश्च लेबर लॉचं जर परत पुनर्वसन करण्यात आलं, कारण आताच्यापर्यंत कमीत कमी अठराशेच्या आसपास कायदे बदलण्यात आले, या कायद्यांचं जर पुनर्वसन झालं तर आमचा कर्मचारी सुखी होईल आणि आमचा कर्मचारी सुखी होईल तर या कंपन्या परत या ठिकाणी सेटअप होतील आणि बाहेरच्या कंपन्या ज्या आहेत त्या आम्ही या ठिकाणी पुनर्वत खोलू शकतो, अशी माझी खात्री आहे.
आव्हान करा मतदारांना.
करा
करा.
आवाज आवाज
असंघटित बाबतीत काही विचारणार नाही का आपण?
नाही नाही, का- कारण ते वीस मिनिटं झाले, खूप मोठी बाईट झाली.
नाही, आव्हान.
नाही, खूप मोठं होतं ते, काय एवढं हे नाही करणार.
वाहन चालन, भ्रष्टाचार, आरटीओ.
नाही नाही,
बरं, आव्हान कसं करू?
अपील करा,
तुमचं
मतदारांना
मतदारांना अपील करा.
परिचय द्या, तुमचा सिम्बॉल, तुमचं
अपील करा ना.
तुमचा परिचय सांगा आणि तुमचं उद्दिष्ट
बटन, हे ते.
आणि निशाणी सांगा आणि
सांगा. तुमचा सिम्बॉल सांगा की बा माझे.
हा.
किती नंबरला आहे काय ते ते सांगा आणि.
मी ज्ञानेश्वर लोखंडे महाराज कल्याण लोकसभेमधून अपक्ष म्हणून खासदारकीची निवडणूक लढवत आहे. सर्व मतदार बंधूंना, भगिनींना माझी नम्र विनंती आहे की आपण माझा जाहीरनामा जो आहे हा जाहीरनामा आणि त्याचे मुद्दे याचं अवलोकन करावं. हा एक एक मुद्दा कमीत कमी हजार बाराशे पंधराशे करोडोच्या वरचा आहे आणि हे जे मुद्दे आहेत याचं आपण अवलोकन करावं, अभ्यास करावा. याचं एक्सप्लेनेशन माझ्या या स्कॅनिंग कोडवरच्या याच्यामध्ये तुम्हाला मिळेल. आणि या मुद्द्याला जर आपण सहमत असाल तर कृपया आपण माझी निशाणी कॉम्प्युटर आहे अठ्ठावीस नंबरला आहे आणि आपण मला वोट द्याल, तुमचं अमूल्य असं मत द्याल, जेणेकरून पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये मी तुमच्या प्रश्नांना द्याय न्याय देऊ शकेल, तुमच्या म्हणजेच आपल्या प्रश्नांना न्याय देऊ शकेल अशी मला खात्री आहे. आणि त्यामुळं तुम्ही मला ही संधी द्याल अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो आणि आपलं बहुमूल्य वोट मला देऊन आपण मला विजयी कराल अशी तुम्हाला मी जाहीर विनंती करतो. धन्यवाद.